आहे जनतेचा कौल काय राहील काय अपेक्षा काय अंदाज आला असं आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे टक्केवारी वाढलेली आहे आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हाच भाजप आणि मित्र पक्षाला त्याचा फायदा होतो त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट गोळा केलेले आहेत तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो

ज्या लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं ते वाटत आहे का आपला राजकीय अनुभव शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता नाकारताय मुख्यमंत्री कुठली चर्चा नाही आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करूच्या किती मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत झाल्या पाहिजे मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सिव्ह फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ thank you, thank you. Thank you. Thank you.